हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा आणि माझं काम आहे तुम्हाला तुमच्या स्वप्नातल्या घराशी मिळवणं. तर आता सध्या मान्सून सीझन चालू आहे. घरात बसून चहा आणि भजी खाण्याची मजाच वेगळी आहे. पण मान्सून सीझन हीच योग्य वेळ आहे प्रॉपर्टी परचेस करण्याची. तर सध्या मान्सून सीझनसोबत प्रॉपर्टीचा सीझनसुद्धा चालू आहे. तर आता बऱ्याचशा डेव्हलपर्सकडे आणि बिल्डर्सकडे स्कीम चालू आहेत, प्लस त्याच्यावरती ऑफरसुद्धा चालू आहेत. तुम्हाला तर माहिती असेल, आपल्याकडे सुद्धा विष्णू वाटिका, जगन्नाथ पॅराडाईज, तथास्तू आणि केंद्रे एमराल्ड असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत. तर आपल्या त्या प्रोजेक्टवरती सुद्धा बऱ्याचशा स्कीम्स प्लस ऑफर आता चालू आहेत. तुम्हाला जवळजवळ एक ते दीड लाखापर्यंतचा बेनिफिट आहे. कसं हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सांगितल्याप्रमाणे विष्णू वाटिका येथे सुद्धा मान्सून स्पेशल ऑफर चालू आहे. विष्णू वाटिकाचे पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. तुम्ही डिटेलमध्ये विष्णू वाटिका हा प्रोजेक्ट पाहू शकता. विष्णू वाटिकामध्ये सध्या monsoon special spot booking offer चालू आहे. यामध्ये तुम्हाला पन्नास हजारपर्यंत स्पॉट डिस्काउंट मिळणार आहे. याशिवाय सत्तर हजार ते एक लाख वीस हजारपर्यंत ॲडिशनल डिस्काउंट मिळत आहे, तेही एका ऑफरच्या स्वरूपात. तर ही ऑफर नक्की काय आहे आणि यामध्ये तुमचे पैसे कसे वाचू शकतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला एकदा साईट व्हिजिट करावी लागेल. जगन्नाथ पॅराडाईजच्या मान्सून ऑफरकडे जसं की तुम्ही पाहिलं असेल माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये की जगन्नाथ पॅराडाईजमध्ये ऑलरेडी आपण फुल फर्निचर स्कीम देत आहोत. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक ॲड करते, ते तुम्ही जाऊन बघा. जगन्नाथ पॅराडाईजमध्ये आधीच फुल फर्निचर स्कीम तर चालूच आहे, प्लस आता मान्सून ऑफर म्हणून एक ॲडिशनल ऑफरसुद्धा आपण देत आहोत. त्या ऑफरमध्ये तुम्ही मिळवू शकता एक स्कूटर. त्या ऑफरचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर साईट व्हिजिट करा, कारण लिमिटेड फ्लॅट्सवर लिमिटेड ऑफर आहे. आपल्या केंद्रे एमराल्ड्स आणि तथास्तू या दोन्ही प्रोजेक्टवर सुद्धा चालू आहेत. जर का तुम्ही केंद्रे एमराल्ड्स या प्रोजेक्टला व्हिजिट करत आहात तर जवळजवळ एक लाखपर्यंतचा बेनिफिट तुम्हाला मिळतो. तसंच तुम्ही जर तथास्तू या प्रोजेक्टला व्हिजिट करत असाल तर पन्नास हजारपर्यंतचा बेनिफिट तुम्हाला मिळतो. पण तो कसा आणि तुमचे पैसे त्यात कसे वाचू शकतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला नक्की एकदा साईट व्हिजिट करावी लागेल. माझ्या प्रत्येक प्रोजेक्टच्या मान्सून ऑफरबद्दल सांगितलेलं आहे. जर हे व्हिडिओज तुम्हाला डिटेल्समध्ये पाहायचे असतील तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे. त्या लिंकवर जाऊन माझ्या प्रत्येक प्रोजेक्ट तुम्ही एकदा पहा आणि त्यातून जो प्रोजेक्ट तुम्हाला आवडतो त्यावरती तुम्ही व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. टिल now, me Purva signing off.